हो.
हो.
80 वर्षाची झाले मी म्हातारी.
80 वर्षाची झाली म्हातारी.
तुम्ही माझे मूल म्हणलं, या दोन सुना म्हणलं.
हा.
हा.
हा हा.
का रे भाऊ,
हो.
हो.
मला तुळजापूरला नेतो का म्हणले?
ऐकलं का मानला?
आ
मापाई काही पैसे नाही मानला, अजिबात पैसे नाही.
पैसे नाही थोरल्या, तू नेतो का रे?
हो. हा, तुला ना नेईल नेईल मी.
आता मला चालवत नाही भाऊ.
थांब थांब, अजून माझ्या टांबुट्यान ते जरा थोडं कांदे बिंदे ऐकू दे.
मग नेते.
त्याचे ऊस जाऊन दे.
हा.
अरे तू असाच फसवीत फसवीत आज माझं 80 वर्षाचं वय झालंय भाऊ.
वय झालंय.
आय
मग तुझ्या मुखात दाताचा पत्ता नाही.
ए मुखात, अरे मुखात म्हण बाबा.
हा, मुखात मुखात दाताचा पत्ता नाही.
अरे बाबा, ते आपली आई आहे.
आई आई आईला असं नाही म्हणू.
आईला असं म्हणू नये, म्हणू नये.
का रे बाबा,
हा हो.
हो,
तुमच्या लग्न करून दिले, सगळा पैसा अडकमा करून घेऊन टाकला.
ब ब तर मला बायको पक्की काळी करून दिली.
संपून गेला बचा पैसा.
कुठे ती मोठी गोडी कुठे?
ही बाई इकडे पाहिजे.
काय ग, नवऱ्याच्या कानवरून मला टायमावरच्या पाणी नाही देते.
हे बाय, मग काळी बायको करून दिली मला.
अरे काळी पण ती काय गुणाची आहे, एकटीच पोहे करून खाते म्हातारी टग टग पाहते.
हा, एकटीच हे करून खाते आणि म्हातारीला उपाशी ठेवी ती. हा.
आणि ही बाई तर लय खोडीची भाऊ,
हा,
काय नाही, चांगली आहे.
मोबाईलवर पबजी खेळते, शिरा खाते.
शिरा खाते का ग? मग पबजी खेळते काय?
याची याची
हा
हा
तुम्हा दोघाईला फितवलं या परीने.
हा,
हा भाऊ,
अरे लय दिवस झाले तुळजापूरला गेलं नाही भाऊ.
नाही आता
गेली नाही.
मग मला तुळजापूरला नेलं.
पैसा नाही ना आमच्याकडे.
मग थांब थांब, आम्ही ना दोघ जण उसने उसने पैसे काढितो.
आता तर मी काय एक म्हणता आज नेतो आणि एक म्हणता उद्या नेतो,
नेतो नेतो नेतो.
नाही नाही, पैसाच नाही, नाही पैसा नाही आमच्याकडे.
काय तर मी नेते नाही. म्हणून म्हणलं दादा,
हा
म्हणून काय करायला पाहिजे म्हणलं महाराज?
मी तर आता त्या तुळजापूरच्या अंबाबाईला काय सांगते,
तुळजापूरच्या अंबाबाईला काय सांगणार म्हणलं बाई?
आता हात जोडून काय म्हणते, तूच ने ग अंबा मला तुझ्या वाटाला, अग तूच ने ग अंबा मला तुझ्या वाटाला, मी हळूहळू येते तुझ्या धरून वाटाला, हळूहळू येते तुझ्या धरून वाटाला.
काय म्हणते? अंबा मला
तूच ने ग अंबा मला तुझ्या वाटाला, तूच ने ग अंबा मला तुझ्या वाटाला, मी हळूहळू येते तुझ्या धरून वाटाला, मी हळूहळू येते तुझ्या धरून वाटाला. माता झाला अंबाबाई, म्हातारपण आज माझं झालं अंबाबाई. पहिल्यावानी मला ग चालवत नाही. पहिल्यावानी मला ग चालवत नाही. ऐकलं का बरं हो?
हो.
म्हातारपण आज माझं झालं अंबाबाई.
अंबाबाई अंबाबाई
पहिल्यावानी मला ग चालवत नाही.
रोजा नाही,
अरे बाबा, म्हातारपण झालं आता पहिले सारखं चालवत नाही अंबाबाई.
पहिल्यासारखं तुला चालवत नाही.
त्या अंबाबाईला इडच हात जोडून सांगते आणि काय म्हणते, घरात उठते बसते मी ग धरून खाटाला, घरात उठते बसते मी ग धरून खाटाला, मी हळूहळू येते तुझ्या वाटाला, मी हळूहळू येते तुझ्या वाटाला.
मग आता इथून पाया पड, तिला इथून लोटांगण घाल.
तुझने ग मला तुझ्या वाटाला, तुझने ग मला तुझ्या वाटाला, मी हळूहळू येते तुझ्या वाटाला, मी हळूहळू येते तुझ्या वाटाला. हा पहिल्या साऱ्या करीत होत्या माझ्या पुढे पुढे, पहिल्या साऱ्या करीत होत्या माझ्या पुढे पुढे, झाली म्हातारी आता झाली हाड हाड, झाले म्हातारी आता झाली हाड हाड. ऐकलं का पोरा हो?
हो.
मी त्या तुळजापूरच्या अंबाबाईला काय सांगते, पहिले सारे करीत होते माझ्या पुढे पुढे, झाले म्हातारी आता झाले हाड हाड, विचारी ना कोणी मला चहाच्या गोटाला, जी विचारित नाही ती विचारित नाही.
काय सांगितलं? पुढं पुढं हाड हाड काका इकडे इकडे या दोघे बी या म्हातारीला इचरून घ्या.
ए इचरून घ्या.
आता काय त्या डोक्यावर होती त्या म्हातारीच्या.
हा
आज सकाळी विचारते नाही, दुपारी विचारते नाही भाऊ.
हा
मग रात्रीच्या 12ला विचार,
ए 12ला तो का चहाचा टाइम लागतो.
हा
मग जेवणाचा टाइम.
अगं विचारी ना कोणी मला चहाच्या गोटाला, मी हळूहळू येते तुझ्या वाटाला, हळूहळू येते तुझ्या वाटाला. तुझने मला तुझ्या वाटाला, तुझने.
ये ग अंबा मला तुझ्या वाटाला. मी हळूहळू येते तुझ्या वाटाला. मी हळूहळू येते तुझ्या वाटाला. मी हळूहळू येते तुझ्या नव्या वाटाला. मी हळूहळू येते तुझ्या नव्या वाटाला. तुळजापुराचा आज सांगू मी ग काही, तुळजापुराचा आज सांगू मी ग काही, वणी गडात मला आठवत नाही, वणी गडात मला आठवत नाही. हे पोरानो, तुळजापुराचा आज सांगू मी ग काही, वणी गडाच मला आठवत नाही.
हो. नाही.
लय दिवस झाले वणीला गेले, आता काही म्हातारपणात काही आठवत नाही बा.
आता तवा तरुण होती म्हणून तू तवा गेली.
आता त्या तुळजापुराचं सांगावं काय,
आता म्हातारपणी तुला आठवत नाही.
त्या देवीची आठवण आता कळ येते बेंबीच्या देठाला. अंबाबाईची आठवण आता कळ येते बेंबीच्या देठाला. मी हळूहळू येते तुझ्या वाटाला. मी हळूहळू येते तुझ्या वाटाला. मी हळूहळू येते तुझ्या वाटाला. मी हळूहळू येते तुझ्या वाटाला.